आता बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून मल्टीस्टेट बँकेशी निगडीत. लोहारा तालुक्यातील मौजे होळी येथील तीन शेतकऱ्यांनी पार्वती मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीत भरलेले पैसे परत न मिळाल्याने होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून जिल्हाधिकारी यांना निवेदन देत दिनांक तीस जुलै रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. नेमका काय आहे हा प्रकार पाहुयात प्रत्यक्ष होळी गावातून हे वृत्त.
Dharashiv जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार आणि पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की आम्ही स्वाक्षरी करणार सर्व राहणार मौजे होळी, तालुका लोहारा येथील रहिवासी असून Parvati multistate cooperative credit society limited, मुख्य कार्यालय पुणे, शाखा सास्तूर या बँकेत आमच्या अनामत ठेवी, बचत, पिगमी तसंच अनेक प्रकारच्या आर्थिक प्रकरणात आमचे पैसे सदरील बँकेत जमा आहेत. परंतु आमच्या आर्थिक अडचणीच्या काळात म्हणजेच शेती मशागत, पेरणी, मुलांचं शिक्षण, मुलीचे लग्न, शाळेची आणि शिकवणीची फीस अशा अत्यावश्यक कामासाठी आमच्या हक्काचे बँकेत ठेवलेले पैसे आम्हाला दिले जात नाहीत. त्यामुळं प्रचंड मानसिक त्रास होतोय असा उल्लेख या निवेदनामध्ये करण्यात आला आहे.
पार्वती मल्टीस्टेट सास्तूर बँकेमध्ये आम्ही चार पाच महिन्यापूर्वी दोन चार लाख असे दोन चार असे बावीस तेवीस लाख रुपये बँकेमध्ये आम्ही एफड्या टाकलेलं होतं. आणि बँकेच्या कर्मचाऱ्याला असं बोलायला बाबा आमच्या पोराचं ॲडमिशन म्हणा, कुठलं काम आलं तर आम्हाला अर्ध्या तोडता मिळाला पाहिजे तर मी देतो पैसे असं म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही पैसे टाकलो. टाकल्यानंतर हे दररोज वारंवार उद्या या परवा या, आम्हाला पैसा आमच्या पोराचं ॲडमिशन भरायचं होतं, पोराचं एम पी सीची क्लासेस फी भरायची होती. आज तीन महिन्यापासून पैसे मागत आहे आम्ही, तर आज उद्या या नाहीतर सामधनाच्या गोष्टी करायला ते दमदाटी मारायच्या इथे गोष्टी करायला तिथला चर्म आम्हाला पैसा मिळणार गेला, त्याच्यामुळे आम्हाला मानसिक त्रास देऊ लागला, त्याच्यामुळे आम्ही आत्मदहन करायचं आमचं मानसिक
किती आहे तुमची ठेवी? किती आहे बँकेत?
बावीस तेवीस लाख रुपये नाही दोन दिवसात देतो, चार दिवसात देतो, असे आम्ही पंचवीस हेलपाटा मारलो बँकेमध्ये. आणि जर असं फोन बिन लावला तर धमकी द्यायच्या गोष्टी करायला, बाबा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन ज्योती साळुंके म्हणा व्हाईस चेअरमन आहे, धमकी देऊ लागली, ती सामदंडाच्या गोष्टी करायला, ते पैसा आत्महत्या करायला सावकारी कारणीभूत नाही, अशा ह्या बँका कारणीभूत आहेत. हे आत्महत्या करायला कारणच हे बँका आहेत आम्हाला लावून
अशा बँकेत तुम्ही पैसे भरलोच का मग?
करायला कारण काय, बँकेचे कर्मचारी आमच्या गावामध्ये येऊन गावातील शेतकरी म्हणजे लोकाला दुकानदार लोकाला एकत्र घेऊन बैठक घेतली आणि इतर बँकेपेक्षा एक दोन टक्के व्याज दर जास्त देतो म्हणल्यावर लोक बळी पडले. मग कुठे I I C I C S B आयमध्ये असलेले पैसे काढून लोकांनी ह्या बँकेमध्ये पैसे टाकले एपड्या आधी. आता गरज पडल्यावर लोक पैसे मागत असल्याला धमकी देऊ लागली. आज तीन महिन्यापासून धमकीचा प्रकार चालू आहे, रुपया देणे नाही, त्यामुळे लोकांचे मानसिक त्रास देणं चालू आहे, त्याच्यामुळे टोकं उचलायची पाळी आली आत्मदहनाची.
आता निवेदन तुम्ही कुणाकुणाला दिलेलं आहे आणि त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांचं काय रिस्पॉन्स आलेला आहे? प्रशासन काय म्हणतं?
आम्ही कलेक्टरला दिलो, खासदार साहेबाला दिलो, ओमदादाला, पी एस आय साहेबाला दिलो, पी एस आय साहेबाला बोललो आम्ही, परत तहसीलला दिलो, बँकेला दिलो माहितीच तो, आणि चौगुले आमदार साहेबाला दिलो. पैसा न मिळाल्यामुळे ह्या दोन महिन्यामध्ये लग्न जमलेले लग्न मोडले. आमचा पैसा तात्काळ मिळून यांचे लग्न हो, पोरवाच्या शिक्षणाला बंद असलेले क्लासेसचे फी बी भरून आम्हाला पूर्व चालू करता येत, ही आमची मागणी आहे.
ॲडमिशन रोख.
नाहीतर आमची पो पोरं मुलं शाळापासून एक वर्ष आता वंचित राहणार पैसा न मिळाल्यामुळे.
मग अडचण काय आहे तुम्हाला?
पैसे मागाय गेल्यावर पै- पै- पैसे नाही ते ना, आता अडचण कशाची आहे? पैसेच नाही ते म्हणतात बँकेत. बजेट नाही येतंय, आज येणार आहे मालक, उद्या येणार आहे, देणार आहे ते, असं चालू.
बरं, मग तुम्ही काय केलं?
आलो वापस आणि काय करा आता? त्यांनी म्हणते ते काय आज म मंगळवार म्हणल ते, आता गुरुवार म्हणलं ते.
हं.
आज सकाळीच फोन झालं, गुरुवारी मी कशा पैसे देतो.
असं किती दिवस झालं चालू आहे प्रकार?
दोन महिने झाले.
हं.
मी वारंवार बँकेत जाऊन येतो, तरीही माझे पै पेमेंट काय देत नाहीत.
हॅलो.
तीन महिने जातो वारंवार. माझ्या घरात माझी आई आजारी आहे, तरीही बँक काय पैसे देत नाही.
हं. काय उत्तर काय आहे त्यांचं?
उद्या या, परवा दिवशी या, आणि पैसा येऊ लागला आहे. पैसा कशात येतो आहे? बैलगाडीत येतो आहे म्हणतात. अशी उत्तर येत आहेत मॅनेजरची.
मग आता तुम्ही अ, टोकाचा निर्णय घेतला, तीस तारखेला आत्मदहनाचा इशारा दिला प्रशासनाला.
हो, बँक आता तशी म्हणते तर काय करावं? आम्ही तीस तारखेला पैसा नाही भेटलं तर आत्मदहन करणार.
ते काय मागणी आहे प्रशासनाकडे?
दुसरी काय नाही, पैसा आमचा परत मिळावा. माझे आठ लाख रुपये.
आठ लाख काय एफडी केलेली आहे का पिग्मी काय?
ठेवी आहे आणि खात्यावर बी आहेत दोन. रोज उद्या या म्हणतात, दुसरं काय नाही. वारंवार जाणे येणे ह्याला कंटाळून तर आत्मदहन करायचा इशारा दिलेला आहे.
या बँकेचे चेअरमन अभय साळुंके आणि ज्योती साळुंके हे वारंवार फसवत आहेत असा आरोप या निवेदनामध्ये करण्यात आला आहे. फोन लावला तर अरेरावीची भाषा वापरतात असा उल्लेख या निवेदनामध्ये करण्यात आला आहे. बँकेत ठेवलेले अनामत ठेवी, पिग्मी, बचत अशा विविध माध्यमातून बँकेच्या खात्यावरील आमच्या रकमा आम्हाला परत मिळाव्यात अशी विनंती या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. अन्यथा दिनांक तीस जुलै रोजी सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा यामध्ये देण्यात आला आहे.
येईल की देईनच नाही.
काय म्हणतात?
आज या उद्या या म्हणलं नाही.
किती रुपये भरला बँकेत?
तेवीस
हा,
तेवीस लाख.
बर. आता बँकेमध्ये गेल्यानंतर काय म्हणलं तुम्हाला?
घेऊ घेऊ म्हणलं ते उद्या या परवा दिवशी या असंच हे करला ते ऑपरेशनचं हे आहे माझं, दवाखान्याला जायचं आहे म्हणून हे केले. येरलाला केलं तर देईनच ते.
आणि एकाएकी बँक अडचणीत आली असं सगळ्याचं मत असल्यावर मी बी गेलो तिथं, मी बँक अडचणीत आल्या बाबा तुमची माझे काय वाट आहे आणि मला मणक्याचा त्रास आहे, मला पैसे मिळावं म्हणून मी गेलो. तर त्यांनी म्हणले सगळेच अं, पैसे आम्ही जी आलेली शंभर टक्के जी अं, तुमच्याकडून येणं जा दिलेलं आहे तुम्ही, त्याच्यातले सत्तर टक्के आम्ही कर्ज वाटप केलो, राहिलेले तीस टक्क्यामध्ये आमचं उदरनिर्वाह किंवा आम्ही काय थोडं इकडलं तिकडं भाग भांडवल त्या बँकेला ह्या बँकेला असं सरकवल्यामुळं आम्ही अडचणीत आलो. पैसा आमचा जिथल्या तिथं आहे, आमची बँक अडचणीत आलेली नाही असं त्यांचं मत येऊ लागले. मग कधी देणार आहोत तुम्ही काय? तर पिगमीवाल्याच्या अगोदर देतो, पुन्हा शेविंगवाले देतो, पुन्हा ठेवीवाले देतो, असलं त्यांचं म्हणणं चालू आहे आता महिना दीड महिन्यापासून. मग आता आम्ही काय करायचं काय आम्हाला बी मार्ग सूचना गेलाय. म्हणून हे आमच्या गावच्या सगळ्या टीमनं असा निर्णय घेतला की बाबा ही आपण आत्मदहन केल्याशिवाय आता ही पैसा वसूल होणार नाही, पैसे आम्हाला आमचे मिळावं असं आमची अपेक्षा आहे.
मी केशव सरवदे, ग्रामपंचायत सदस्य आहे होळीचा. तर Parvati multi state cooperative credit society हे बँक याची मुख्य शाखा जरी पुण्याला असली तरी या शाखेचीच एक बँक आमच्या सास्तूरला तत्कालीन चेअरमॅन आणि संस्थापक आबासाहेब साळुंकेंनी स्थापन केली आणि त्या माध्यमातून त्यांनी गावोगावी जाऊन प्रत्येक गावातल्या काही चांगल्या चांगल्या माणसाला त्या कमिटीवरती म्हणजे संचालक किंवा सल्लागार समितीवर सदस्य म्हणून नेमणूक केली आणि त्यांच्या माध्यमातून कर्मचाऱ्याच्या वतीनं बँक गावात येऊन बैठका घेतल्या आणि बँकेची माहिती सांगितली, बँकेच्या व्याजदराबद्दल माहिती दिली आणि इतर राष्ट्रीयकृत बँकेपेक्षा व्याजदर एक दोन टक्क्यानं जास्त असल्यामुळं आमच्या गावातले जे काही भोळे बाबडी शेतकरी असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, त्यांनी या बँकेमध्ये ठेवी असेल, आर डी असेल, एफ डी असेल किंवा सेविंग असेल, असं वेगवेगळ्या पद्धतीनं या बँकेकडं पैसा जमा केला. माझ्या माहितीप्रमाणे आमच्या एकट्याच्या गावातला जवळजवळ दोन कोटीच्या जवळपास ठेवी या सास्तूरच्या शाखेमध्ये पार्वती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह या बँकेमध्ये जमा आहेत. बारा बारा तेरा तेरा लाख रुपयाच्या एफ डी असलेले खातेदार आमच्या गावातले आहेत. वारंवार फोन करतात चेअरमनला, त्यांच्या सर्व व्यवस्थापकीय संचालकांना, परंतु आज देतो उद्या देतो असं म्हणत म्हणत चक्क अरेरावीची भाषा त्यांच्याकडून येते असं ऐकण्यात आहे. साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत असं बोललं जात आहे. मग एवढं करून आपला स्वतःच्या कष्टाचा घामाचा पैसा जर जमा करून आपल्या वेळप्रसंगी कामाला जर उपयोगाला येत नसेल, लेकराचं लग्न असेल, शाळेची ट्युशनची फीस असेल, शाळेची फीस असेल, पेरणी असेल, अनेक प्रकारच्या अडचणी या शेतकऱ्याला असतात. अशा अडचणीच्या काळात हा पैसा आपणाला मिळावा म्हणून हे सेव्हिंग केलेला पैसा जर वेळेवर मिळत नसेल तर हे गावकरी असतील, हे ठेवीदार असतील, मानसिकदृष्ट्या खूप खचलेले आहेत, त्यांना आधाराची गरज आहे. परंतु बँक आधार न देता त्यांना जर अशी अरेरावीची भाषा आणि अशी उर्मट भाषा जर त्यांच्या कर्मचाऱ्याकडून, त्यांच्या व्यवस्थापकाकडून जर येत असेल तर अवघड आहे. आणि याचाच एक भाग म्हणून मनस्ताप झालेल्या शेतकऱ्यांनी, आमच्या या सर्व खातेदारांनी आता तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
माझं नाव प्रियेश बालाजी जाधव. मी Parvati multistate cooperative bank Sastur त्या शाखेतून मी पाच लाख रुपयाचं लोन घेतलेलं होतं. मग पाच लाखाचा लोन घेतला, हप्त्या माझा यायच्या अगोदर मी त्यांचं लोन परतफेड केली, व्याजासकट मुदली मुदली सहित केलो. पण त्यांच्याकडून मला अशी अपेक्षा होती, त्यांनी सांगितल्यानुसार की तुमचं पस्तीस हजार रुपये डिपॉझिट जे होतं काय शेअर्स तुम्हाला वापस येते, पण त्यांनी मला ते आज आत्तापर्यंत दिलेलं नाही. बरं, दिले नसताना तरी मी आपण का बसलो आत्तापर्यंत, मला पंधरा हजार रुपये त्यांनी दिले. पण बाकीचे जी एफ डी हे ते करणारे लोक होते, ह्यांना वारंवार अभय साळुंके आणि ज्योती साळुंके ही लोक वारंवार वारंवार एफ डी ठेवीदाराला हे वारंवार खोटं बोलत आलेले आहेत. आत्तापर्यंत तीन महिने झाला हा घोळ चालू आहे यांचा. आज देतो, उद्या देतो, परवा देतो, तेरवा देतो. ह्या ह्या गोष्टीमुळे हे बाकीचे तीन लोक आत्मदहनाला बसलेत. आत्मदहनाला बसलेले लोक हे स्वतः ज्योती साळुंके आणि अभय साळुंके कारणीभूत ह्याला आहेत.
प्रतिनिधी सचिन बिद्री, लोहारा, Dharashiv.